नमस्कार, मी जयश्री महेंद्र पाटील, सैनिक समाज पक्षाकडनं नाशिक 21 साठी उमेदवार आहे. मी आज सगळ्यात माझ्या जवळचा विषय, मी एका शेतकऱ्याची मुलगी, बळीराजाची मुलगी आणि एका माजी सैनिकाची पत्नी आहे, म्हणून सैनिक आणि एक शेतकरी यांच्याविषयीचा जवळचा मुद्दा आहे जो मी आज तुम्हा सर्वांसोबत बोलू इच्छिते की आपला जो शेतकरी, जो बळीराजा आहे तो आणि आपला सैनिक हे फक्त मरतायत. साध्या शेतकऱ्यांना त्यांचा हमीभाव मिळत नाहीये. म्हणून मी स्वतः ह्या गोष्टीकडे जातीने लक्ष देते आहे की शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा आणि शेतकऱ्यांना त्यांच्या पिकासाठी म्हणून त्यांची फसवणूक होऊ नये, ती लूट थांबावी म्हणून त्यांना आपण इंटरनॅशनल मार्केट आपण त्यांना उपलब्ध करून देणार आहोत. पिकांसाठी फवारणी लागणारी साधनं, ह्या सगळ्या गोष्टी, बियाणे आपण कमीत कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांना त्या गोष्टी आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि तसेच शेतकऱ्यांना कमी व्याजदराचे कर्ज प्रकरण हे करण्यासाठी म्हणून आपण असे कायदा करायला सांगू सरकारला की जेणेकरून आपल्या सरकारला, आपल्या शेतकऱ्यांना या गोष्टीचा फायदा होईल आणि आपलं त्यांना त्यांचा हमीभाव मिळेल आणि ते सधन बनतील आणि त्यांनाही दोन पैसे चांगले त्यांना मिळतील. आणि जो शेतकरी आपला बळीराजा याच्या कमाईमुळेच याने उत्पन्न जेव्हा करतो तेव्हाच आपल्याला दोन घास पोटात मिळतात. अशा बळीराजाला वाचवण्यासाठी म्हणून आपण त्याच्यासाठी तरतुदी केल्या आहेत. हे फक्त आश्वासनच नाहीये, तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हा माझा दृढ संकल्प आहे. हे खूप मोठं दुर्दैव आहे आपलं की जो बळीराजा, की जो आपलं रात्रंदिवस तो कष्ट करतो आणि काढतो आणि त्याच्यामुळे आपलं पोट भरतं, त्याच बळीराजाच्या मुलाला मुलगी मिळत नाही लग्नासाठी, कारण त्याच्याकडे त्या पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये तेवढी त्याची इन्कम नाहीये आणि म्हणून त्यांना मुली नाकारतायत. याच्यासारखी शोकांतिका नाही. माझा देश, माझा भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि जर या शेतीप्रधान देशामध्ये जर त्याच्या मुलाला जर का मुलगी मिळत नसेल आणि जर मुली त्यांना नाकारत असतील तर मग हा बळीराजा, हा माझा शेतीप्रधान देश असणार आहे का? सगळ्यात मोठा महत्वाचा मुद्दा आहे. पुढे पिढ्या कशा चालतील? जर लग्न झाली नाही मुलांची तर पिढ्या कशा वाढतील? आणि म्हणून हा खूप मोठा महत्वाचा मुद्दा आहे आणि याच्यावर आपण खूप चांगल्या पद्धतीने अगदी व्यवस्थितपणे विचारपूर्वक आम्ही याच्यावर काम केलेलं आहे आणि हे आपल्याजवळ याच्यासाठी तरतुदी पूर्णपणे तयार आहेत आणि हे आपण करणार आहोत. नमस्कार.